Saagujaan लोढा पलावा महोत्सवला गेला तेव्हा अवनीताई आणि अनुताईने स्टेज परफॉर्म करायला लावला. सागुजान काय बोलला बघा.
तरी पण.
सागर दादा, बोल दोन शब्द.
हा, बरोबर आहे.
तर या महोत्सवामध्ये धर्मराज फाउंडेशन यांनी मला इन्व्हाइट केल्याबद्दल आधी त्यांचा आभार आहे.
महोत्सव एकदम खूप चांगलं आयोजन आहे. अनुदिदी दरवेळी आम्हाला एक चांगल्या प्रकारे बोलवते, कलाकारांचा सन्मान करते.
निळजामध्ये अशी कुठली गोष्ट मला तरी वाटत नाही की होते इथं आणि इकडच्या रहिवाशांसाठी एवढं करणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे.
आमच्या आगरी भाषेत सगळा भारी एकदम. समजतं ना तुम्हाला आमची भाषा? हा, तेच कशी पूर्ण एरिया आमची आहे, तुम्हाला आमची सवय झालीच असेल. आम्ही अशीच बोलतो ना, अशीच चालतो नाही का बाई? रोख ठोक काम असतो आमचा, एकदम दरारा आहे.
होत असतात, काही संदेश देत असतात आणि जिथे हवं तिथे पुढेही असतात प्रत्येक गोष्टीमध्ये. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत आगरी कलाकारांसाठी.